सुके पापलेट हे कसे आहेत पापलेट? हे दाभोळ रस्त्याला ना बरेचसे म्हणजे ना तुम्हाला. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आहे शनिवार आणि मी तुम्हाला माहिती आहे रविवारी, दर रविवारी आपला सकाळी व्हिडिओ असतो. तर म्हटलं आज ना आपण काय बघूया तर दापोलीचं मार्केट, दापोलीचं संध्याकाळचं मार्केट आपण नाही बघितलं. तर संध्याकाळी पूर्ण फॅमिली आम्ही जाणार आहोत. कैवल्य आहे, काजल आहे, आम्ही सगळे जाऊ मस्त आणि बघू. म्हणजे बघायला काय नवीन नवीन गोष्टी. जर समजा संध्याकाळी मच्छी मार्केट बघू तिकडं आणि तिकडं जाऊ हळूहळू फिरत फिरत आणि तसं काही जेवढं कवर होईल तेवढं कवर करू. मार्केट म्हणजे संध्याकाळी स्टॉल वगैरे भरपूर लागतात, म्हणजे खायचे जे असतात ना ते स्टॉल शक्यतो तरी भरपूर लागतात. तर बघूया आता काय काय बघायला मिळतं ते मलाही माहीत नाही, त्यासाठी तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायला लागेल. सगळ्यांना विनंती आहे कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय ना मला नक्की कमेंट्स करून सांगा, बरोबर. आता मी दापोलीत आहे, पण दापोलीचा मी प्रॉपर नाही, मी नाशिकचा आहे. तर तुम्ही पण कुठले आहेत ना ते मला सांगा, कमेंट्स करा. तर चला मग आता काय निघूया. आता मस्त आमची तयारी झाली, मस्त झालं आहे आणि आता निघायचं आहे. तर चला मग जाऊ आता. तर मित्रांनो तुम्ही आता बघू शकता आपण आता आलो आहे बाजारात आणि हा जो आहे ना रस्ता, हा आहे हा मंडणगडचा रस्ता आहे. इकडनं फिश मार्केट वगैरे आहे आणि इकडं हे तुम्ही बघू शकता इथं मच्छी पण विकायला बसलेत, नाही वाटतं आवरलं त्यांचं, इथं बसले होते नाहीतर मच्छी वगैरे विकायला, पण आवरलं वाटतं त्यांचं मच्छी. मग आता आपण जाऊया आता पुढं. गर्दी एवढी नाही आहे, म्हणजे कमी आहे गर्दी, नाही तर गर्दी भरपूर असते ह्या रोडला रोज रात्री. चला दाखवतो तुम्हाला काय काय ते. इकडे छोटे छोटे टपरे आहेत आणि टपरे आहेत पण मग चांगले दुकान आहेत, म्हणजे चांगल्या गोष्टी मिळतात इकडं. म्हणजे चायनीज वगैरे, इकडं फळांचे बिळांचे भरपूर दुकानं आहेत. बघा मंडणगड रस्ता जातो आणि इकडं आपल्याला जायचं आहे. हा आहे इकडं बाजारपेठेतला, इकडं भरपूर चिकन वगैरेचे दुकान वगैरे आहेत. हे तुम्ही बघू शकता मातीचे भांडे वगैरे पण आहेत आणि म्हणजे भरपूर गोष्टी आहेत इकडं. तुम्हाला भरपूर इथं म्हणजे गर्दी भरपूर आहे एरियामध्ये दिसेल, कारण इकडे कसं मच्छीचं मार्केट वगैरे आहे. परत अजून हे भाजीचं वगैरे चिकन बिकन सगळे आहे तिकडं. इकडं स्वीट पण आहेत, हे बघा इकडे स्वीट वगैरे पण मिळतात आणि इकडे सुकी मच्छी वगैरे सगळं आहे. तुम्हाला घ्यायचं तर घेऊ शकतात. हे बघा इकडं आहे सगळं. आलो फिश मार्केटला, तर फिश मार्केटला तुम्ही बघू शकताय. कसे आहे तो कुपा?
कुपा 100ला वाट.
हा 100ला वाटा. आणि मुशी
200ला वाट.
200ला वाटा. तर इकडं असे मासे आहेत.
मी देऊ
कोळंबी कशी आहे?
100ला वाटा आहे. हे सगळं येते घ्या.
100ला. आणि लेपा?
हा लेपा 100ला वाटा.
लेपा लेपा
नाही बरोबर बोलताय.
ताजे ताजे फ्रेश आहे.
आणि मुशी कशा आहेत? मुशी
लावली आडा उशी 200ला.
200 वाटा.
हो, ही सगळी घेता तुम्ही?
नाही बघतोय तेव्हा ती घेतेस काय? हां, तुला बोलवत आहे. हे कोणाचं आहे?
100 रुपये, 100 देव.
हे कसं आहे? हे कोणाचं आहे? किती? 100?
लावून देते.
नाही असू द्या, असू द्या, बघतोय ताव.
लावून देते ना.
नाही असू द्या. इकडं पण चांगलं आहेत मच्छी. हे काय आहेत?
हे चवणी आहे, हे
शेवणे. आणि हे
ते पापलेट आहे.
पापलेट, सुके पापलेट. हे कसे आहेत पापलेट? कसे आहेत?
ते 200ला वाटा.
200ला वाटा.
सगळे 400 रुपयाचे ना पापलेट आहे तो.
50 रुपयाला? नाही नको, असू द्या. काय जवळा पण मिक्स आहे वाटतं ना. इकडे परत हे ताजी मच्छी आहे, मस्त राहते बरं का ह्या आजींकडे मच्छी. आम्ही आलो ना की इथंच घेतो. आणि मेणबत्ती लावून बघा बसलेले आहेत, इथं बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी तुम्हाला काहीतरी दाखवायचं आहे. आम्ही इथं साड्यासुद्धा सेलिंग करतो. ते हे बघा, हे कॉटनमध्ये आहेत, हे सिल्कमध्ये आहेत, म्हणजे सॉफ्ट सिल्कमध्ये आहेत. इकडे अजून वेगळ्या प्रकारचे आहेत, इकडे परत कॉटनमध्ये आहेत. हे तुम्ही बघू शकता, वेगवेगळ्या व्हरायटी आणि चांगल्या आहेत, कमी प्राईजमध्ये आहेत, म्हणजे डिस्काउंट वगैरे देऊन आहेत पूर्ण. इतर ठिकाणी तुम्ही जर समजा बघाल तर तुम्हाला म्हणजे महागच दिसतील, कारण मी हे स्वतः बघितलं आहे. आणि इकडे पण आहेत. तुम्हाला समजा घ्यायचे असेल तर खाली कॉन्टॅक्ट नंबर वगैरे देतो, इंस्टाग्रामचा ID वगैरे देतो किंवा याच्या व्हिडिओमध्ये लावून देतो, तर तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद. मित्रांनो, मच्छी मार्केट झाल्यानंतर ना पुढं हे बघा कपड्याचे वगैरे बरेच दुकान आहेत, कपड्याचे आहेत, खेळण्याचे आहेत. मी इकडून पटापट जाऊ राहिलो, कारण कसं काही बोलले ना लगेच सांगतो हे पाहिजे ते पाहिजे. हे बघा इकडे ना मित्रांनो बरेच दुकान आहेत, म्हणजे कपड्याचे इथून जास्त चालू होतात, कपडे, खेळणे, परत भाजीपाला वगैरे भरपूर दुकान आहेत. ते आता एवढं मी नाही दाखवत बसत. आता आपण बाकी पुढे तिकडे खाऊचे टपऱ्या वगैरे लागतात तिकडे जाऊया आणि तिकडे बघूया बाकीचं. तर चला आता इथून आता रिटर्न फिरतोय, पुढं नाही जात, पुढं सगळे कपड्यांचे वगैरे दुकान आहेत. चला मग तुम्हाला तिकडचं दाखवतो आता. तर मित्रांनो, यानंतर आम्ही गेलो इथं मठात, दापोलीच्या मठात. मठातला एरिया इतका भारी वाटतो ना, म्हणजे तुम्हाला आता काय सांगू, एक नंबर वाटतो मठातला एरिया पूर्ण, जो जेवढा पण आहे ना खूप छान एरिया आहे. आणि इथं जरा गेल्यावर मन एकदम प्रसन्न वाटतं. तुम्हाला पण जर समजा यायचं असेल ना तर कोकमवाडीमध्ये आहे, तो तुम्ही कुठं पण विचारू शकता किंवा मग सरळ मॅप लावून जा, एकदा नक्की जा, खूप छान वाटतं इथं गेल्यावर, म्हणजे मन एकदम प्रसन्न होतं आणि मन मोकळं तुम्हाला करायचं तर नक्की जा, म्हणजे बऱ्याच अडचणी तुमच्या सुटतील. चला आता जाऊया आपण पुढे परत. तर मित्रांनो पुढं आल्यावर ना हे बघा कपड्याचे दुकान आहेत भरपूर.
असे भरपूर कपड्याचे दुकान आहेत आणि आम्ही इथं स्वीटमध्ये आलो होतो. इथं स्वीटमध्ये स्वीट वगैरे घेतलं आणि आता निघतोय. इकडे चिल्लर गँग आहे स्वीट म्हणजे हे बघा त्याचं. असे दुकान आहेत पुढं आल्यावर. तर तुम्ही पुढं जर समजा तसे झाले ना सरळ, मगाशी तुम्हाला बोललो, तर तसेच इकडे जाऊ शकता. आणि आताच आम्ही म्हणजे मठातून जाऊन आलो, ते पण इकडनंच जायचं आहे. आणि इकडनं बघा, इकडनं आपण म्हणजे येणार होतो पण आपण नाही आलो. तर असा काहीसा हा इकडनं रस्ता आहे. हे मित्रांनो, आपण आता आहोत केळसकर नाक्यावर. म्हणजे हा इथं हा केळसकर नाक्याचा एरिया आहे पूर्ण हा. हा जो आहे हा, आणि इथून हा पुढे रस्ता जातो ना, हा जो रस्ता जातो हा इकडे केळशीला जातो आणि हा रस्ता दापोलीतून बाहेर पडतो आणि हा रस्ता जातो तो दाभोळला जातो, बरोबर. हा दाभोळला जातो. हे दाभोळ रस्त्याला ना बरेचसे म्हणजे ना तुम्हाला खायचे म्हणजे स्टॉल वगैरे मिळतील, पण आज सगळं बंद आहे म्हणून मी तिकडे नाही जात, इथूनच तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. पण कधी आले तर नक्की ट्राय करा. इथं दाभोळ रस्त्याला पूर्ण आहे, बरोबर. तर मग काय मित्रांनो, तुम्हाला मोठ्या दापोलीचा छोटा व्हिडिओ कसा आला ते मला कमेंट्स करून नक्की सांगा आणि कृपया करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. छोटासा व्हिडिओ होता पण मग तुम्हाला जे महत्त्वाचे पॉईंट्स आहेत तेच दाखवले. जास्त दाखवायला गेला ना तर काय होतं माहिती आहे का, म्हणजे बाळा होता आमच्यासोबत, त्याला प्रत्येक ठिकाणी उचलून फिरवणं नाही शक्य होत, कारण भरपूर मोठं मार्केट आहे दापोली, म्हणजे भरपूर मोठी बाजारपेठ आहे. त्याच्यामुळे तुम्हाला हळूहळू दाखवत जाईन. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर चला लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आम्ही इथं साड्यासुद्धा सेलिंग करतो. ते हे बघा, हे कॉटनमध्ये आहेत, हे सिल्कमध्ये म्हणजे सॉफ्ट सिल्कमध्ये आहेत. इकडे अजून वेगळ्या प्रकारचे आहेत, इकडे परत कॉटनमध्ये आहेत. हे तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या व्हरायटी आणि चांगल्या आहेत, कमी प्राईजमध्ये आहेत, म्हणजे डिस्काउंट वगैरे देऊन आहेत पूर्ण. इतर ठिकाणी तुम्ही जर समजा बघाल तर तुम्हाला म्हणजे महागच दिसतील, कारण मी हे स्वतः बघितलं आहे. आणि इकडे पण आहेत. तुम्हाला समजा घ्यायचे असेल तर खाली कॉन्टॅक्ट नंबर वगैरे देतो, इंस्टाग्रामचा ID वगैरे देतो किंवा याच्या व्हिडिओमध्ये लावून देतो, तर तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद.